नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी मराठी बालभारतीचा 19वा धडा मले बाजाराला जायचं बाई या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर प्रश्न पहिला काय आहे? 3-4 वाक्यांत उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, बाजाराला जायचे नाही असे बाई का म्हणतात? उत्तर आहे, बाजारातून वस्तू प्लॅस्टिकच्या पिशव्यांमधून आणाव्या लागतात. वस्तू डब्यात भरून प्लॅस्टिकच्या पिशव्या फेकून दिल्या जातात. त्या गटारात अडकून नाल्या तुंबतात. म्हणून बाजाराला जायचे नाही असे बाई म्हणतात. आ आहे, कॅरीबॅग इतरत्र फेकून दिल्याने काय घडते? उत्तर आहे, कॅरीबॅगा इतरत्र फेकून दिल्याने गटारे तुंबतात. जनावरे त्या चारा म्हणून खाऊन मरतात. समुद्रकिनाऱ्यावरच्या कासवांसारखी जलचरे मरतात. शेतात पीक येत नाही. कॅरीबॅगांपासून सजीवांना धोका आहे. ई आहे, बाईच्या हरणीचे मरण का ओढवले? उत्तर आहे, बाईची हरणी नावाची म्हैस होती. तिने चारा समजून प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगा चघळल्या. त्या पोटात गेल्या म्हणून बाईच्या हरणीचे मरण ओढवले. प्रश्न 2 आहे, असे का घडले? त्यातील अ आहे, काळी माय ओसाड झाली. उत्तर आहे, नांगरलेल्या जमिनीत प्लॅस्टिकची जाळी अडकते. शेतात पीक येईनासे होते म्हणून काळी माय ओसाड झाली. आ आहे, सरकारने आदेश काढून संदेश दिला. उत्तर आहे, प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमुळे जनावरांचे मरण ओढवते. शिवाय सजीवांच्या जीवाला धोका उत्पन्न होतो म्हणून सरकारने आदेश काढून संदेश दिला. ई आहे, समुद्रकिनाऱ्यावर जलचर मरून पडले. उत्तर आहे, समुद्रातील पाण्यात प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगांचा विळखा बसला म्हणून समुद्र किनाऱ्यावर जलचर मरून पडले. ई आहे, बाई बाजाराला जायला तयार झाल्या. उत्तर आहे, प्लॅस्टिकची पिशवी वापरायची नाही, त्याऐवजी कापडाची किंवा कागदाची पिशवी वापरून पृथ्वीची काळजी घ्यायची असे प्रतिज्ञापूर्वक ठरले म्हणून बाई बाजाराला द्यायला निघाल्या. प्रश्न 3 आहे, कोण कोणास व का म्हणाले? अ आहे, सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही, पेपरात आलंय तरी काय? उत्तर आहे, असे तिसरा पहिल्याला म्हणाला. कारण सरकारने प्लॅस्टिक नका वापरू असा संदेश बातमीतून दिला हे पहिल्याने सांगितले म्हणून तिसऱ्याने हे वाक्य उच्चारले. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुढे आहेत आ, प्लॅस्टिकची जाळी वरती आली. उत्तर आहे, असे बाई तिसऱ्याला म्हणाली. कारण तिसऱ्याने काळी माय ओसाड कसे होते हे बाईला विचारले म्हणून बाई तिसऱ्याला असे म्हणाले.
प्रश्न 4 आहे, कोणकोणत्या प्लॅस्टिक वस्तूंचा पुन्हा वापर करता येईल याबाबत मित्रांशी चर्चा करा व त्याची यादी तयार करा. उत्तर आहे पुन्हा पुन्हा रिफिल टाकता येईल असा पेन. त्यानंतर 2 आहे फाईल कव्हर, प्लॅस्टिकचे धान्य भरावयाचे पोते. 4 आहे प्लॅस्टिकची सुतळी. 5 आहे प्लॅस्टिकचे जाड ग्लास. 6 प्लॅस्टिकचे चमचे. 7 हळदी कुंकू इत्यादींसाठी डबे. आणि 8 आहे शोभेसाठी प्लॅस्टिकची फुले मळली की धुता येतात व पुन्हा वापरता येतात इत्यादी. प्रश्न 5 आहे, तुम्हाला किराणा दुकानात गेले असताना कापडी पिशवी घेऊन न येणाऱ्या काकांनी दुकानदाराला प्लॅस्टिकची पिशवी मागितल्यानंतर तुम्ही काका व दुकानदार यांच्यातील संवाद लिहा. तर संवाद आहे, काका काय म्हणतात दुकानदाराला, माझा किराणा माल झाला ना काढून, आता मोठी प्लॅस्टिकची पिशवी द्या. दुकानदार थांबा हा देतो. दुकानदार मी दुकानदार काका अजिबात प्लॅस्टिकची पिशवी देऊ नका त्यांना. काका का रे बाळा, या वस्तू घरी कशा नेऊ? मी प्लॅस्टिकच्या पिशवीचे जादा पैसे देतो हवे तर. मी प्रश्न पैशांचा नाही काका, पर्यावरणाचा आहे. दुकानदार म्हणजे काय रे? मी काय म्हणतो, या प्लॅस्टिकच्या पिशव्या गटारात अडकतात, गटारे तुंबतात आणि रोगराई वाढते. काका काय म्हणतात? काका अरे एका पिशवीने काय आभाळ कोसळणार आहे का? मी तसं नव्हे काका, हे पहा, सगळ्यांचा असा विचार केला तर मग अनर्थ होईल. काका काय म्हणतात, तो कसा रे बाळा? मी काय म्हणतो, काका तुम्हाला माहित आहे का, प्लॅस्टिक खाऊन गुरेढोरे मरतात, समुद्रातील जलचर मरतात, आपल्याला सुद्धा धोका निर्माण झाला आहे. काका काय म्हणतात, असे का बरे, मग वस्तू कशात घेऊ? मी कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा, मी तुम्हाला विनंती करतो. काका पटलं बरं मला, आजपासून मी प्लॅस्टिक पिशवी वापरणार नाही आणि दुसऱ्यांनाही देणार नाही. दुकानदार मला एक कापडी व कागदी पिशवी द्या. दुकानदार या घ्या. मी म्हणलं काय, thank you काका. दोन्ही काकांना thank you. दोघे तू कशाला thank you, आम्हीच thank you. हा झाला संवाद त्यामधला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न 6, ओला कचरा व सुका कचरा यामध्ये कोणकोणत्या वस्तूंचा समावेश होतो याबाबत मित्रांशी चर्चा करा व त्यांची यादी तयार करा. तर ओला कचरा आहे पहिला भाजीपाला, उरलेली भाजी, चहाची पत्ती, केळीच्या साली. आणि सुका कचरा आहे तो कागदाचे पुठ्ठे, रद्दी पेपर, टाकाऊ घनकचरा, केसांचा गुंता इत्यादी कचरा, पेन ड्राईव्ह, CD, electronic कचरा. प्रश्न 7 आहे, प्लास्टिक पिशव्यांचा वापर बंद केल्याने कोणकोणते फायदे होतील याची कल्पना करा व लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
उत्तर आहे 1, गटारे तुंबणार नाहीत. 2, सांडपाण्याच्या वाटा मोकळ्या होतील. 3, शेतांची हानी होणार नाही. 4 आहे गुरेढोरे मरणार नाही. 5, समुद्रातील जलचर जगतील. आणि 6, रोगराई होणार नाही. 7 आहे पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन होईल. प्रश्न 8 आहे शाळा शाळामधून प्लॅस्टिक कचरा मुक्त अभियान हा उपक्रम राबवला गेला. प्लॅस्टिकचा कचरा गोळा करताना तुम्ही कोणकोणत्या वस्तू उचलल्या ते लिहा. उत्तर आहे 1, प्लॅस्टिकच्या पाण्याच्या बाटल्या. 2 आहे प्लॅस्टिकच्या छोट्या मोठ्या वस्तू. 3 आहे प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगा. 4 आहे प्लॅस्टिकच्या मोडलेल्या बाहुल्या व इतर खेळणी. 5 आहे प्लॅस्टिकच्या दोऱ्या, वायर्स व इतर वस्तू. खेळूया शब्दांशी. त्यातील अ आहे खालील शब्द प्रमाण भाषेत लिहा. उत्तर आहे नाही नाही, संसाराला संसाराला. 2, म्हणजे म्हणजे म्हणजे, समद्या म्हणजे सगळ्या. 5, म्हणते म्हणजे म्हणते, माझी म्हणजे माझी. त्याच्यासाठी त्याच्यासाठी, डोळ्यातून डोळ्यातून. त्यानंतर एवढंच एवढंच, हाय आहे. 11, वय म्हणजे होय, त्यो म्हणजे तो. आहे खालील वाक्य वाचा. माझी आजी अंगठा बहादर आहे. अंगठा बहादर म्हणजे अशिक्षित. तसेच खालील शब्दांचे अर्थ समजून घ्या, त्यांचा वाक्यात उपयोग करा. ठीक आहे, हे तुम्हाला काही वाक्य दिले आहेत ते तुम्ही बघायचे आणि त्याचा अर्थ कसा होतो तो पण बघून घ्या. आपण एक घेऊ म्हणजे काय, झाकले माणिक म्हणजे साधा पण गुणी मनुष्य. त्यातील एक आहे अकलेचा कांदा, मूर्ख माणूस, मूर्ख मनुष्य. उत्तर काय येईल? महेश स्वतःला फार बुद्धिमान समजतो पण तो अकलेचा कांदा आहे. 2 आहे उंटावरचा शहाणा म्हणजे मूर्खपणाचा सल्ला देणारा. उत्तर आहे पर्यावरणाच्या प्रश्नावर गावकरी चर्चा करीत असताना उंटावरचा म्हणाला, असलेली झाडे आधी तोडा. 3 आहे उंबराचे फूल, क्वचित भेटणारी व्यक्ती. उत्तर आहे मास्तर 6 महिन्यांनी गावात आले, अगदी उंबराचे फूल झाले आहेत. 4 आहे एरंडाचे गुचाळ म्हणजे कंटाळवाणे भाषा. उत्तर आहे माईक हातात धरला, माईक काय हातात आला, सरपंचांनी एरंडाचे गुरळ लावले. 5 आहे कळीचा नारद म्हणजे भांडे लावणारा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे एखादा मुद्दा हळूच सोडून सुरेश नामनिराळा होतो, अगदी कळीचा नारद आहे. 6 आहे गळ्यातला ताईत अतिशय प्रिय. उत्तर आहे वर्गातला परेश आजकाल गुरुजींच्या गळ्यातला ताईत झाला आहे. 7 आहे जमदग्नी म्हणजे अतिशय रागीट मनुष्य. उत्तर आहे अगदी क्षुल्लक गोष्टींवरून पटकन चिडणारे काका जमदग्नीचा अवतार झाले आहेत.
8 आहे झाकले माणिक, साधा पण गुणी मनुष्य. उत्तर आहे सरिता जिल्ह्यातच प्रथम येईल याची कोणालाच कल्पना नव्हती. झाकले माणिक होती ती. नववा आहे दीड शहाणा म्हणजे मूर्ख. उत्तर आहे कुठल्याही विषयात नाक खुपसणारा अरुण दीड शहाणा आहे. 10 आहे लंकेची पार्वती, अंगावर दागिने नसलेली स्त्री. उत्तर आहे लग्नात सोन्याने मढलेली पूजा एका वर्षात अगदी लंकेची पार्वती झाली. पुढील प्रश्न आहे हे करून पाहूया. त्यातील अ काय आहे? टाकून दिलेल्या प्लॅस्टिकच्या वस्तूंमध्ये रोपटी लावा व छान बाग तयार करा. तर विद्यार्थ्यांनी हे तुम्ही स्वतः तयार करायचे आहे. पुढील आहे आ प्लॅस्टिक पिशव्या न वापरण्यासंदर्भात गटनिहाय किमान 10 घोषवाक्य तयार करा. तर पहिला आहे कापडी पिशवी घरोघरी पर्यावरणाचे रक्षण करी. 2 आहे प्लॅस्टिक हटवा पर्यावरण वाचवा. 3 प्लॅस्टिकचा वापर टाळा निसर्गाचे नियम पाळा. 4 आहे प्लॅस्टिकला करा गुड बाय स्वच्छता ठेवूया धरणी माय. 5 आहे कापडी पिशवीचा करू स्वीकार प्लॅस्टिकच्या पिशव्यांना रामराम. 6 आहे कापडी पिशवी हाय प्लॅस्टिक पिशवी बाय. 7 आहे पर्यावरणाशी नाते जोडा प्लॅस्टिकचा वापर सोडा. 8 आहे प्लॅस्टिक हटवा रोगराई पळवा. 9 प्लॅस्टिकमध्ये नाही शान मिटवूया याचा नामोनिशान. 10 आहे पर्यावरणाचे रक्षण करू प्लॅस्टिकचा वापर टाळू. ही प्रश्न आहे मला बाजाराला जायचं बाई या पथनाट्याचे वर्गात सादरीकरण. तर मुलांनो हे तुम्हाला स्वतः करायचे आहे वर्गामध्ये, ठीक आहे. त्यानंतर खालील तक्ता पूर्ण करा. कोणता तक्ता आहे? साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ आणि पूर्ण वर्तमान काळ. पहिला आहे आजी भाजी विकते, हा आणि पूर्ण वर्तमान काय येईल? आजीने भाजी विकली आहे. दुसरा सोनार दागिना घडवतो, सोनार दागिना घडवत आहे. त्यानंतर 3 आज पाऊस येत आहे आणि पूर्ण वर्तमान काळ आज पाऊस आला आहे. त्यानंतर अजय सहलीला जातो आणि पूर्ण वर्तमान काळी अजय सहलीला गेला आहे. 5 आहे आई बाळाला भात भरवत आहे आणि पूर्ण वर्तमान काळ आईने बाळाला भात भरवला आहे. पुढील प्रश्न आहे खालील चित्राचे निरीक्षण करा. चित्रातील हे दृश्य पाहून सूचनांचे फलक तयार करा. सूचना फलक काय येईल? पाणी वाया घालू नका. त्यानंतर कचरा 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 कुंडीत टाका, कुठेही कचरा टाकू नका. बागेची स्वच्छता राखा. त्यानंतर विद्यार्थ्यांना कचरा गोळा करायला सहकार्य करा. लास्ट प्रश्न आहे खालील चौकटीत काही म्हणींचे अर्थ दिले आहेत, ते वाचा, त्यावरून म्हणी ओळखा व लिहा. तर म्हणी आहे नावडतीचे मीठ अळणी. त्यानंतर उत्तर आहे नाचता येईना अंगण वाकडे.
त्यानंतर खालची आहे परत उत्तर आहे उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग आणि याच्यामध्ये हातच्या कंकणाला आरसा कशाला.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.